बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक व्हावी यासाठी मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. आज ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन घेतलंय. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले होते. देशमुख हत्या प्रकरणात 7 आरोपी विरोधात गुन्हा दाखल असून त्यातील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असली तरी उर्वरित 3 आरोपी अद्याप फरार आहेत. घटनेला 22 दिवस उलटून देखील आरोपी सापडले नसल्यानं नागरिकांनी हे आंदोलन केलं आहे. मस्साजोग येथील ग्रामस्थांनी थेट तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये पुरुषांसह महिलांसाठी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. तब्बल तासभर चाललेल्या आंदोलनाला पोलीस अधीक्षक Navneet kawat यांनी भेट दिल्यानंतर गावकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. यावेळी पोलीस अधीक्षक Navneet kawat यांच्याकडे आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Tejwarta news network, Beed.
वाल्मी करायला मुख्यमंत्री करा म्हणजे तो मारीन माणसं.
काय जगून तर जगून बी उपयोग नाही.
जगून बी उपयोग नाही त्याचा.
वेळ देतो.
आणि ते सुटल्यावर मारणारच आहे ना.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून द्या आणि आम्हाला मध्ये नेऊन टाका.
दुसरी गोष्ट, आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगायचं. महाजनला काय केलं शासनानं, बडतर्फ केलं का त्याला प्रमोशन दिलं ते तरी सांगा.
हा, बोला ना. हा, हो हो, करतो.
पाटील बी आहे, पाटील बी. महाजन नाही, पाटील बी आहे.
आरोपीला
बडतर्फ करा, बडतर्फ.
तात्काळ अटक करा आणि
तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली, महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे 100% एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले 3 आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
सर, 10 दिवसाचं आपण सांगितलं होतं की 10 दिवसामध्ये.
10 दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की 10च्या आत पण येऊ शकते. आपला जो एफर्ट आहे 100% चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम चालू आहे.
देशमुख कुटुंबियांनी सर पोलीस संरक्षण मागितलं होतं.
प्रोटेस्टर्सचं या सगळ्या प्रकरणात असं म्हणणं होतं की 302 मध्ये IPC मध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे.
देखो, सध्या तपास CID कडे आहे, त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले 3 आरोपी अटक.
सर, पोलीस संरक्षण मागितलं होतं देशमुख कुटुंबियांनी, त्यांना कधी मिळणार आहे आणि काय स्टेटस आहे त्याचं?
एका वेळी Dhananjay Deshmukh.
नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता गावच्या लेवलवर RCP तिथे आहे 24/7 आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण दिलेलं आहे.
SIT नेमण्याची मागणी जी आहे ती
SITचा सुद्धा शासनाने GR काढलेला आहे. ते बसवराज तेली सर आहे, ते IPS officer आहे DIG रँकचे, त्यांना SITचे प्रमुख शासनाने GR काढून केले आहे.
सर, न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी, त्यांच्यावरती काय कारवाई?
न्यायालय परिसरमध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये. तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून पूर्ण न्यायालयांची प्रोसिजर चांगल्या प्रकारे पार पडली.
सर, हिंदी में सवाल, मराठी, हाँ, हिंदी में एक सवाल है कि प्रोटेस्टर्स का एग्जैक्टली क्या कहना था और अभी जो उनकी डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा करता है?
प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था कि इसमें इन्वेस्टिगेशन में <clears throat> जो बचे हुए आरोपी हैं वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाएं. उसके बाद आरोपियों का 302 बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफ़र किया जाए. तो इसके लिए हमने उनको क्लेरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है, जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी CID के pass है. बीड पुलिस की तरफ से जो बचे हुए 3 आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है, उसके लिए हमारा पूरा 100% काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी दिखेगा.
Thank you sir, thank you.
Thank you sir.